चला नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे Study Space Marathi. तर नवी मुंबईची जाहिरात तुम्ही सगळ्यांनी पाहिली असेल, फॉर्म फिलिंग सुरू आहे. I hope तुम्ही फॉर्म भरला असेल आतापर्यंत. आता आपला फोकस जो असणार आहे तो स्पेशली दोन पदावर असणार आहे, ज्याच्यामध्ये बहुउद्देशीय कामगार आरोग्यसेवक हिवताप आणि मलेरिया ही दोन जी पदं आहेत तर त्याचा एक प्रॉपर तांत्रिक घटक मी इथं तुमच्यासमोर घेऊन येणार आहे आणि रेग्युलरली आपण त्या घटकावर लेक्चर घेणार आहोत. तांत्रिक घटक आणि त्या तांत्रिक घटकामध्ये असणारे टॉपिक्स हे आज सगळे आपण आजच्या या लेक्चरमध्ये पूर्णपणे बघणार आहोत. आणि त्यानंतर आपले जे रेग्युलर लेक्चर्स असतील यूट्यूबला तर त्याच्यामध्ये आपण त्या आपल्या तांत्रिक घटकावरील प्रश्नांची तयारी करून घेणार आहोत. आणि त्यासोबत पॅरलली आपली एक बॅचसुद्धा रन होईल हिवताप अधि अधिकाऱ्यासाठी आणि मलेरियासाठी, दोघांसाठी एक तांत्रिक खूप सुंदर अशी साठ प्रश्नांची तुमची जी बॅच असेल साठ प्रश्नांची तयारी, कारण की बाकी जे विषय आहेत तुमचे तर दहा दहा प्र प्रश्नांसाठीच आहेत, जसं की मराठी असेल, इंग्लिश असेल, सामान्य ज्ञान असेल, मॅथ्स रिझनिंग असेल, तर हे तुम्हाला फक्त दहा दहा प्रश्नांसाठीच आहे. तो हे तुम्ही आता कुठूनही करू शकता. तुम्हाला आता सगळ्यात जास्त फोकस जो आहे तो तुमच्या तांत्रिक घटकावर करायचा आहे आणि तोच तांत्रिक घटक घेऊन मी इथं तुमच्यासमोर आलेली आहे. आज आपल्याला बिलकुल वेळ वाया घालवायचा नाहीये, आपल्याला फक्त घटक कोणते बघायचे ते बघा, कारण की आतापर्यंत आरोग्यसेवकचे जेवढे जेवढे पेपर झाले, भले मग ते टी सी एस घेऊ किंवा मग I B P S घेऊ, तर या दोघांमध्ये नेहमी टॉपिक हे कॉमन राहिलेले आहेत, प्रश्न हे कॉमन राहिलेले आहेत. तर बऱ्यापैकी आपले विद्यार्थी जे आरोग्यसेवक झालेले आहेत तर त्यांच्याकडून माहिती काढून मी I B P S असो किंवा टी सी एस असो माहिती काढून टॉपिक्स तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे आणि त्या टॉप टॉपिक्सवर आपली बॅचही असेल आणि आपल्या यूट्यूबला प्रश्नही असतील. चला तर मग वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. तांत्रिक घटकावर आपण इथे काम करतो एम पी डब्ल्यू, तर मल्टीपर्पज वर्कर जे असतात, एम पी डब्ल्यूचा फुल फॉर्म ज्यांना माहीत नाही आहे त्यांच्यासाठी बहुउद्देशीय आपण त्याला मराठीमध्ये म्हणत असतो. तर बघा इथं तुमचा टॉपिक जो असणार आहे तर तो अनुवंशिकता असणार आहे आणि त्याची उत्क्रांती याच्यावर तुम्हाला बेसिक प्रश्न असतोच असतो. त्यानंतर सजीवातील जीवन प्रक्रिया भाग एक आणि सजीवातील जीवन प्रक्रिया भाग दोन याच्यावर तुम्हाला प्रश्न असणार. पर्यावरणीय व्यवस्थापन याच्यावर प्रश्न असणार. हरित ऊर्जेच्या दिशेने हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे जो इतरही परीक्षेमध्ये येत असतो आणि आपल्याला गरजेचा आहे. त्यानंतर अगदी I am P पाण्याचे वर्गीकरण आपल्याला वेगवेगळ्या परीक्षेत तर हा टॉपिक असतोच आणि इथं सुद्धा तुम्हाला हा अभ्यासायचा आहे. त्यानंतर ओळख सूक्ष्मजीवशास्त्राची, तर मायक्रोबायोलॉजी हे तुम्हाला माहीत पाहिजे. जर तुम्ही आरोग्य विभागामध्ये काम करताय तर मायक्रोबायोलॉजी संबंधी टॉपिक असणार. पेशीविज्ञान आणि जैवतंत्रज्ञान, तर इथं तुम्हाला सेल थिअरी माहिती असणं अपेक्षित आहे, ती सुद्धा आपण घेणार. सामाजिक आरोग्य महत्त्वाचं आहे आणि डिझास्टर म्हणजे आपत्ती व्यवस्थापन, आरोग्याच्या बाबतीत आपत्ती व्यवस्थापन कशा पद्धतीने करू शकता तर हे सुद्धा तुम्हाला या घटकामध्ये कव्हर करायचं आहे. आणि हे टॉपिक जसे दिसत आहेत तुम्हाला हे अशाच प्रकारे मी कव्हर करून घेणार आहे तुमच्याकडून. ठीक आहे, चला त्यानंतर आपण जे पुढचे टॉपिक्स बघायचे आहेत जे खूप महत्त्वाचे आहेत, जे की बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना अवघड जातात, तसे हे टॉपिक्स आहेत. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुत्वाकर्षण, जे आपण टाळत असतो कारण की याच्यातली गणितं वगैरे अवघड असतात, कन्सेप्ट्स अवघड असतात, त्यामुळे आपण या बाबी टाळतो. तर तसं करायचं नाहीये. मूलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण, तर मूलद्रव्यांचे वर्गीकरण, रासायनिक अभिक्रिया आणि समीकरणे I am P आहे. आपण जर अकरावी बारावी सायन्स बघितलं असेल त्याच्यामध्ये केमिस्ट्री जे आहे ते पूर्णपणे याच घटकावर अवलंबून असतं. त्यानंतर विद्युत धारेचे परिणाम, विद्युत धारेचे परिणाम, त्यानंतर उष्णता महत्त्वाचा टॉपिक, प्रकाशाचे अपवर्तन, प्रिझम वगैरे तुम्ही बघत असाल, अपस्करण असेल, रमन इफेक्ट असेल, तर सगळं याच्यातच येतं. भिंग म्हणजे जे काही आपल्या चष्म्याचं असेल, अंतर्वक्र बहिर्वक्र त्या बाबी. त्यानंतर धातुविज्ञान, मेटलर्जी हा जो टॉपिक आहे तर तो इथे आहे. त्यानंतर कार्बन संयुगे, कार्बनचं जग वगैरे याच्यामध्ये कशा प्रकारे कार्बन इव्हॉल्व होतो हे सगळं तुम्हाला इथे दिसतंय. त्यानंतर अवकाश मोहिमा, तर वन्स अगेन हा सुद्धा एक महत्त्वाचा टॉपिक आहे. तर हे जे टॉपिक्स आहेत हे दहा आणि ते दहा असे वीस टॉपिक, वीस टॉपिक मी तुम्हाला जवळजवळ एक दहा ते पंधरा लेक्चरमध्ये कंपाईल करून एक बॅच सुंदर तयार करणार आहे. फक्त तयार राहा, रेग्युलरली कनेक्टेड राहा. ही बॅच तुम्हाला मिळेल. फॉरेस्टची तयारी करताय तर त्याच्यासाठी आपली ऑलरेडी पी वाय क्यूची बॅच अवेलेबल आहे. त्या बॅचमध्ये ज्या दोन हजार तेवीसच्या प्रश्नपत्रिका आहेत तर त्या प्रश्नपत्रिका मी सोडवून दिल्या आहेत जी के जी एसच्या प्रॉपर. फक्त नव्याण्णव रुपये त्याची प्राईस आहे. तुम्ही आपल्या Study Space मराठीच्या ॲप्लिकेशनवर जा, एक सुंदर असा डेमो व्हिडिओ किंवा एक पहिली प्रश्नपत्रिका तुमच्यासाठी मी फ्री दिलेली आहे, ती बघा, तुम्हाला कल्पना येईल, तुम्हाला कळेल की कशा प्रकारचे आपले पुढचे व्हिडिओज आणि लेक्चर्स राहणार आहेत. चोवीसच्या चोवीस प्रश्नपत्रिका ऑलरेडी बारा प्रश्नपत्रिका त्याच्यामध्ये मी सोडवून दिलेल्या आहेत. तुम्हाला सध्या जरी तुम्ही गेला तरी बघण्यासारखं खूप मटेरियल अवेलेबल आहे. फक्त नव्याण्णव रुपयामध्ये तुम्ही जाऊन बघू शकता. तर ही जी माहिती आहे किंवा हे जे टॉपिक्स आहेत हे टॉपिक्स आता एक एक करून आपण काय करणार आहोत तर यूट्यूबवर रन करणार आहोत. तर तुम्ही सुद्धा कनेक्टेड राहा आणि हे टॉपिक्स बघत राहा. जर तुम्ही या पदांसाठी फॉर्म भरत असणार तर नवी मुंबईच्या भरतीसाठी. चला तर आज आपण इथेच थांबूया. आपले जे विद्यार्थी आहेत किंवा आपले जे मित्रमंडळी आहेत जे मलेरिया आणि हिवतापसाठी फॉर्म भरतायत तर त्यांच्यासोबत किंवा त्यांच्यापर्यंत आपली ही जी लिंक आहे किंवा या व्हिडिओबद्दल या लेक्चर्सबद्दल सांगा, तुम्हाला नक्कीच ते लोक thank करतील. बॅच जी आहे ती आपल्या ॲपवर भेटेल. Study Space मराठीची ॲप आहे, तुम्ही प्ले स्टोअरवरून जा, Study Space marathi असं टाका, आपलं जे चॅनलचं नाव आहे तेच तुम्हाला आपल्या चॅनलचं लोगो दिसेल आणि तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, आणि मग तिथं तुम्हाला बॅच दिसेल. पहिले डेमो व्हिडिओ बघा, एक डेमो व्हिडिओ सुंदर असा मी बनवून ठेवलेला आहे, तो बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. त्याच्यामध्ये मी पी डी एफ सुद्धा दिलेले आहेत, सगळं काही व्यवस्थितरित्या अरेंज्ड असं चोवीस प्रश्नपत्रिका सोडवून दिले आहेत. फक्त नव्याण्णव रुपयामध्ये घ्या. चला, thank you so much, धन्यवाद. भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरमध्ये.